<clears throat> तर आज मित्रांनो चिऊ आज तू जेवूनच जाणार बरं का, आणि मी पण डबा घेऊन जाणार मित्रांनो. आज आज काय सुट्टी नाही, आज डबा नेल्याशिवाय मी पण राहत नाही आणि चिऊ पण राहत नाही. चिऊ तर डबा घेऊन आली. चिऊ अय तू तर डबा घेऊन आली बाहेर, पण बाहेर काय माहिती का आता तवा आलाय. <laughs> चिऊ काय आलाय? तवा आलाय आता शिक. पण आज आपण जेवण करून जाणार.
जाणार.
हा आज आज मित्रांनो आम्ही जेवण केल्याशिवाय राहत नाही.
पाडची लांगाव माझ्या.
आज काय काय भानगड आहे? अनुष्का तर सायकलच घेऊन आली तिकडून. <laughs> अनुष्काचं ठरलंय आज मग मी स्वयंपाक करणार आणि ती पण चुलीवला, आणि आम्ही आज जाणार. काय करणार, आज आमचा गॅस संपलाय. हां, त्याच्यामुळं आज आम्ही सकाळ सकाळ
पेटली चूल, पेटली चूल, नका नाटक करू.
चूल मांडली. आम्ही नाटकं नाही करत. <laughs> आम्ही कशाला नाटकं करू? होय चिऊ, आपल्याला नाटकं करायला काय मस्ती आली का? हा? आली का तुला? नाही आली. पण आज आम्ही स्वयंपाक करणार आणि आम्ही आज जेवून जाणार. ओके, बर बर बर. हळदी कुकू तरी म्हणलं चूल का पेटा नाही, वादळ झालं, चूलच पुंजली नाही. ठीक आहे, दक्षिणा ठेवू. हां ठीक आहे, ठीक.
झालं माझं.
तर मित्रांनो असू द्या, सकाळ सकाळ कसं अश्विनी म्हणली आज तुम्हाला मी जेवूनच लावणार, गॅस संपला म्हणून काय झालं. तर ठीक आहे, <clears throat> संपलाय गॅस तर संपून गेली, सरपण घेऊन आली. म्हणली मी पण कमी नाही, मी पण बकुळा म्हणतात मला. काय म्हणतात म्हणली? बकुळा म्हणतात म्हणली, आहे ना? काय अनुष्का? ओ माझी स्वीट गर्ल. काय झालं पिल्या, सायकल जाणार आहे आज का ग? बर ठीक आहे. माझ्या बाळाला 2 वर्ष झाले सायकल आणलेल्या.
किटली आणि तेल घ्यायला काय तरी.
बाळा सायकल तर पंक्चर आहे सोन्या.
हो, म्हणून जायचं आणि पंक्चरला टाकायची.
बर ठीक आहे, चल सायकल पुस चांगली फडक्याने. तर मित्रांनो आज विषय काय झाला, कणिक मळली. अरे वा वा वा, सगळं झालंय, पण आमचा गॅसच संपला. गॅस संपल्यामुळं आता सकाळ सकाळ कुठं गॅस मेन.
पप्पा, मम्मीने भाजी कराय मांडले, गॅसच संपला.
हा पण मम्मी पण लय चपळ मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, कसं सांगू,
खाली पडून बघा अंडा.
हो असू द्या, तुम्हाला नाही सांगितलं.
तुम्ही व्हिडिओ बघा. तिला चुलीला स्वयंपाक येतो करा, तिच्या आईने तिला शिकवलंय, असं नाही की तिच्या मम्माने तिला काय शिकवलं नाही.
बाय आपलं पोळपुटन बिल ना.
बा पुटन बिल नाही. आजपासून आता मी गॅस काय भरून आणणार नाही. हां बाजल दमाने. तर असू द्या, सुरुवात झाली मित्रांनो आपली ऑलरेडी स्वयंपाकाला. मला वाटलं आज चपात्या भेटतात का नाही, स्वयंपाक होतोय का नाही, पण शेवटी बकुळा म्हणतात म्हणली मला, चुटकी वाजूस तरच म्हणली मी स्वयंपाक करणार. आणि लगेच चूल मांडली आणि लगेच बघा ना कशी साफसफाई केली की लगेच तयारी. काल नव्हती तयारी, रात्री आल्यावर. चल लगे आडवान दरवाजा माझ्याकडून लावून घेतला, इकडे प्लाय आणून लावून घेतला, लगे मध्यभागी बसली, लगे माझी चिमणी लगेच पळू पळू मम्मीच्या हाताखाली करते.
अगं तेल घ्यायला ये होय
ती का लय एक बाळ माझं सायकल पुसतंय कामाचं.
Oh my God, oh my God, oh my God. देवा,
काय होतंय तुम्हाला?
आज चपातीच खायची चिव. आणि तुम्ही पण मित्रांनो आज चपाती बघायची. हा, आज सुट्टी नाही.
असू द्या, होत्याल वाकड्या तिकडे एक दोन.
बरं, नाही नाही नाही, सगळ्या सरळ झाल्या पाहिजे. अय चिवा, काय म्हणणं आहे स्वीट गर्लला?
काही नाही.
मग मी बकुळा म्हणतात, काय म्हणतात?
बकुळा.
हां, बकुळा म्हणतात. आणि बकुळा स्वयंपाक करणार. काय करणार? कोण करणार?
मम्मी. बकुळा.
काय करणार?
चपात्या.
हां, चुटकी वाजवस तर कसं?
चुट चुट.
हां, ठीक आहे. ओ my God मित्रांनो, बघा ना, मी व्हिडिओ टॉप नाही केला. आता 3 मिनटं 56 मिनटं सेकंद झालेत, म्हणजे 4 मिनटं झालेत. आणि अश्विनीने चूल मांडली आणि लगेच्या लगी कसलं स्पीड आहे मित्रांनो, मला माहितीच नाही. मी ह्याच्या आधी काय करायचो, गॅस संपला की गाडीवर टाकायचो की पळत घेऊन जायचो की लगेच.
वारच लागतंय फक्त लय.
वारच लागते का? बरं ठीक आहे. आपली हिरवी नीट आणि आहे कोप पण आपली हाय अशी आहे.
होय ग बसावं.
तू टेन्शन घेऊ नका जान, तुझ्यासाठी लगेच कोप पण उभी, ताजमहल उभा केला त्या शहाजहानी. आणि मी तुझ्यासाठी कोप करा ना स्वयंपाक करायसाठी. ओ my God, हा अन्याय आहे तुझ्यावर अश्विनी. तुझं नवऱ्याचं तुझ्या प्रेमच नाही याचा अर्थ. कोप करून दे ना म्हणलं. बा, आजपासून पप्पाचं महिन्याला 1000 रुपये कमी होणार, 1.5 महिन्याला. विचार का? का
मम्मी
गॅस संपलाय, आता गॅस आणायचा?
नाही.
यस,
मग पैसे वाढणार.
मग पैसे वाचणार आणि त्या पैशाचं आपण काय करणार?
आपण ना
सेविंग करणार.
भजी खाणार,
सेविंग.
आ,
भजी खाणार जाऊन ना.
सेविंग.
भजी वडापाव खाणार जाऊन बारामतीला. ठीक आहे. काय अश्विनी वाऱ्याचं तो केले. तुला म्हणत होतो 10 वाजता उघडेल, गॅस भरून आणतो, पण लय जिद दिला का तू?
आणि मग पोरींनी काय न्यायचं?
पोरींनी काय न्यायचं? पोरींना म्हणलं की तुला जाऊन वडापाव घेऊन येतो. आ काय हो करते? <clears throat> एक दिवस अनुष्का वडापाव खायना होय शाळेत. आणि
चिवीनी काय तेल घ्यायला आणलंय चिऊ?
जा की दुसरं काहीतरी तेल घ्यायला आण.
ते त्याला हाय ही कडी ती वापर.
आज काय कर, पाणी मारून सारून घे व्यवस्थित खालचं.
कुठं
हा, चोपून वगैरे घे. आता तात्पुरत्या फरशा टाकल्या तर काढून टाक, लेवल कर जरा लांबूवर. तिथे हिरवी नीट आहे,
नाही का दवाखाना?
अगं ताटली निघाली. घे.
राहू दे, तुला काय काम सांगावं तू करावं.
आता घे.
राहून द्यायची होती डबा, प्लेट असते बा.
ओ my God,
दूर माझ्याच अंगावर येते.
आता येणारच की र. आता तो वारं सुटलंय आणि तो नेमकी ज्या दिवशी वारं सुटलंय त्याच दिवशी तो टरीला लागले. कसं व्हायचं? आणि तर पाणी तापायचं मित्रांनो, आम्ही पारूस आहे.
कोण?
हा, मी चिवूने आंघोळ केली अनुज.
तुम्ही करूच नका आंघोळ, का नाही गं? तुम्ही करूच नका आंघोळ.
मी नुसताच पैठण धुलेला.
असू द्या, चांगल्या कामाला काहीतरी विषय असतो.
बर
मग म्हणली की आंघोळ करू नको.
ठीक आहे. तर आजचा शुभ दिवस आहे मित्रांनो आमच्यासाठी. आज चक्क 26 तारीख आहे आणि आज 26 तारखेचा अश्विनीने सकाळ सकाळ जुन्या वर्षाचं चूल घातली आहे.
काहीतरी आयडिया करायला पाहिजे.
हां, काहीतरी आयडिया करायला पाहिजे. बर, म्हणजे आयडिया पण करायची होय. म्हणजे फार्म हाऊसची चव घालव कोप घालून. आजच्या दिवस चूल घाल, उद्यापासून घाल ना बाय, गॅस आणतो.
नाही, आता मी उचलत नसते इथनं.
उचलत नसती म्हणजे दारात चूल घालणार का काय? <clears throat> अवघड आहे गड्या. वा, स्वीट गर्ल, स्वीट गर्ल आहे मित्रांनो अश्विनी, स्वीट गर्ल. 10 मिनिटात चपाती.
चपाती फुगली नाही.
हा लाईव्ह व्हिडिओ 7 मिनिटात अश्विनीने चूल पण घातली. त्याच्या आधी 3-4 मिनिटात पळू पळू आणल्या, इटा टाकल्या, माझ्याकडून दरवाजा लावून घेतला, प्लाय लावला, म्हणलं की 10 मिनिटात चूल. गावाकडे असं असतं मित्रांनो, त्याच्यासाठी खेड्या गावात राहणं गरजेचं असतं असतं. ठीक आहे. तर कसा वाटला आमच्या अश्विनीचा प्रपंच आणि अश्विनीची चूल कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर बाय सगळ्यांना, बाय कर.
भाजू देत की चपात्या.
बरं, भाजली की चपाती?
फुगलीच नाही होती.
फुगलीच नाही होय, तुझ्यासारखी फुगन की थांब थोडं.
<laughs>
<laughs> होय चिव, कुणासारखी फुगन?
मम्मी सारखी.
नाही, बकवासारखी नाही.
बघूयासारखी.
ए तसं म्हणून नाही पप्पा दाटू मोठी मागाशी मम्मी काय म्हणली, मला बकुळा म्हणतात म्हणून आपण डायलॉग मारला 2 वेळा.
लय मार खाशील जीव तू माझा.
हां, आता नाही मारायचा मम्मा ते काय म्हणायचं?
मी.
हां ठीक आहे, शूट करलं माझ्या. तर असू द्या, चेष्टा मस्करी चालते. <clears throat> तर अश्विनी हुशार आहे, माझं ऐकलं ना, तिला म्हणलं गॅस आणतो, दुकान 10 वाजता उघडतं, पण नाही, करायचं म्हणजे करायचं आणि चुलीला स्वयंपाक करायचा म्हणजे करायचा. आणि शेवटी तिने हा मोके पे चौका, हा त्याच्याशिवाय पण चूल झाली नसते असं तिचं म्हणणं आहे.
मोके पे चौका, त्याशिवाय चूल झाली नसती.
ती गॅस संपायची वाट बघत होती, ह्याचा अर्थ सगळं तयारी होती हिची. तर ठीक आहे.
ह्याच्या आधी नव्हती का पाडता येत तुला चूल?
हां हे
चूल म्हणजे लवकर हे झालं असतं.
हां ना, ओके. एक चपाती झाली आणि सगळ्या चपात्या पण होतील लवकर, त्याला काय असतं होय.
आता 15-10 मिनिटात, 10-15 मिनिटात.
हां 10 बा मम्मी स्वयंपाक करती, बुरकीरनं जाते मम्मीच्या अंगावर गाडी घेऊन. <laughs> सकाळ सकाळ उठलं की
ती तर त्या गाडीवर उतरायला तयार नाही, कधी नीट करून आणतात पप्पा काय माहित.
आणायची की नीट करून एक एक होतंय की आता
वारं नसलं ना लय भारी स्वयंपाक होईल इथं.
वारं नसल्यामुळे.
हो, छान होईल.
हे इंद्रदेवा, नाही नाही, वायुदेवा तेवढं वारं थांबव, काय पण कर पण वारं थांबव.
नका.
अ ज्ञात्मा वहिनी, अ ज्ञात्मा वहिनी, हे इंद्रदेवा तेवढं वारं थांबव आणि माझ्या बुकळाला चुलीव स्वयंपाक होऊन दे.
पाऊस यायच्या टायमाला लेटायला लागल्या म्हणते.
रेशमा वहिनी होती, थांब बाई माझा डायलॉग होऊन दे. हे इंद्रदेवा, माझी बकुळा कवा नाही ती स्वयंपाक करायला लागली आणि तू असं जर वारं सोडत असशील तर कसा माझ्या बायकोनी स्वयंपाक करायचा? तेवढं वारं थांबव, थांबव इंद्रदेवा थांबव. अरे बापरे, वारं थांबलं अनुष्का, वारं थांबलं, झाड सुद्धा हला नाही बघा मित्रांनो.
नाही.
वाव,
मी थांबवले.
तूच थांबवलंय ना? ओ
मराठी मनात म्हणली.
तू मनातली मनात म्हणली होय, बर ठीक आहे. वाव मित्रांनो, तर असू द्या, पाऊस हे सांगितला आहे आज आणि अश्विनी बाहेर स्वयंपाकाला लागली.
पाऊस येऊन तर काय हो, मी स्वयंपाक करणार म्हणजे करणार.
<laughs> तर झाल्या 3 चपात्या झाल्या. कसं मला व्हिडिओज काढावा वाटतो मित्रांनो, आणि लय व्हिडिओ काढणार आहात अश्विनीचा. दूर लागतोय, दूर लागतोय, दूर लागतोय, हा दूर लागतोय अश्विनीला, दूर लागतोय,
पण चेष्टा करू नका माझी, तुम्ही जा बरं इथनं.
दूर लागतोय, दूर लागतोय. तुला कुणी सांगितलं कुठं ना कराय?
कुठं नाही हे.
तुला 10 9 साडे
मला चुलच करायची होती, माझं 15 दिवस झाले, माझं गॅस संपायची वाट बघत होती मी.
अरे पण असं होतंय का?
तुम्ही काय मला आणून द्यायना, तुम्हाला मी म्हणत होती आणून द्या मला चांगली एक चूल छानपैकी मस्त, किंवा तुम्ही बनवून द्या.
अरे
आत्यांना म्हणलं, आत्यांच्या आत्यांना काम असतात, पण तुम्ही तरी आणून द्यायची नाही कधी ऐकली
अरे आहे ती चूल, काय गरज आहे का?
का?
हा सोन्यासारख्या बायकोला जर मी चुली स्वयंपाक करायला लावत असेल तर हा काय संबंध माझा?
त्याच्यासारखं
हा तुला चुली स्वयंपाक करायला लावणं म्हणजे अश्विनी चेष्टा ऐकायला का? स्वीट गर्ल आहे तो. तर असं नाही मित्रांनो, मला फोन आलता, व्यत्यय आला. अहो ग स्वीट गर्ल,
त्या गाडीसारखी ह्या बी गाडी हाय, ह्याच्यात बी पेट्रोल हाय, ह्याच्यात तसे.
हा हा येस येस, ती तुझी आणि अनुष्काची, दोघीच्या दोन दोन. हा स्वीट बर नीट करून आणतो बा, आणतो म्हणल्यावर आणतो.
करू ना नाही.
तर असू द्या मित्रांनो, अश्विनीचा व्हिडिओ काढला छानपैकी, तर काढणं पण गरजेचं होतं. खूप खूप अश्विनी हुशार आहे आणि मला अश्विनी ह्याच्यामुळेच खूप आवडते.
होत्यात का चपात्याने?
का आवडते?
बस की आता.
कारण की ते काय करते, हे करते, नाही नाही नाही, ते हे करते, काय म्हणतात रे ते, बसून राहत नाही मित्रांनो, काहीतरी खटपट करत राहते.
ते नाही काय करत.
तिच्या डोक्यात खूप खूप विचार असतात, आयडिया असतात आणि ते तिचे विचार आणि आयडिया मला न सांगता अंमलात आणत असते.
अजून लय काय काय बघायचंय तुम्हाला.
हो, मला लय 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 काय काय बघायचंय. ठीक आहे, येस अश्विनी, येस. ही जिद्द तुझी मला आवडते, खरंच आवडते. म्हणजे मी खोटं बोलत नाही. का आवडते? कारण की तू काय करते, मागं सरत नाही कोणत्याही कामाला.
<laughs> गप्पा की, कशाला हरभरा झाडावर चढवताय?
हां, नाही ग, आणि हरभऱ्याला घाटं लागलं नाही तर तोपर्यंत तुला कशाला चढवू, घाटं लागल्यावर चढवणार. तर ठीक आहे मित्रांनो, करा एक अश्विनीसाठी लाईक, अश्विनीच्या चुलीसाठी लाईक आणि माझ्या स्वीट गर्लसाठी लाईक. आणि स्वीट गर्लला पण कमेंट चांगली करा. ती स्वीट गर्ल आहे माझी, चपाती खाते.
चपाती खाते. ताट घ्यायचं, ताटात घ्यायची भाजी आणायची.
बरं हसून दे. अशीच लहान मुलं अशीच असतात, त्यांना हातात घेऊनच खायला आवडते चपाती. आहे ना चिवा, दाव कशी खाते. गोल गोळा करायचा आणि खायची. साखरेची चपाती कर की ग तिला. अनुष्का, साखर आणून दे,
शेंगदाण्याचं कूट पण आण.
शेंगदाण्याचं कूट आणि साखर आण. तर चला तर बाय. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ चालूच आहे. कसं आता बघा, इथं अश्विनी स्वयंपाक करते या आणि इथं आम्ही मस्तपैकी अनुष्का, मी आणि चिऊ जेवण करते. चुली भारी वाटते का नाही बाळांनो, काही म्हणा. हा तर असू द्या, मस्तपैकी आज चुलीवल्या स्वयंपाकाचा आम्ही आनंद घेतोय आणि एन्जॉय करतोय. आणि मस्तपैकी तुपातली चपाती केली अश्विनी साखरेची, आणि साखर शेंगदाण्याचं कूट टाकून मस्तपैकी तुपातल्या चपाती आम्ही खातोय.
साखर, शेंगदाणा कूट.
अनुष्का कसं वाटतंय?
चांगलं.
छान वाटतंय ना? तर असू द्या, मस्तपैकी आमचं चाललंय तिघा जणांचं खायचं आणि इकडं अश्विनीचं मस्तपैकी हे करायचं, स्वयंपाक करायचं.
आता काय, वांगी तळती थोडीशी.
वांगी तळती आणि चपात्या तर झाल्या. आता मस्तपैकी एक चहा कर चुलीला, म्हणजे हा चहा कर म्हणजे आता डायरेक्ट ह्याच्यावर संध्याकाळी चहा घ्यायचा.
छान करू का?
आता मी कसं हॉटेलचा जास्त करून चहा प्यायचं बंद केलेलं आहे.
बर.
तब्येत वाढत चालली माझी, मी डोला होत चालू आहे जरा, म्हणलं तब्येत कमी करावी. <laughs>
चिवील किती हसाय आलं कुदू कुदू.
हा पप्पा डोला होत चालला आहे का नाही, गोल गोब होत चाललाय. मग आता जरा म्हणली साखर वगैरे कमी करा, चहा कमी करा. ठीक आहे म्हणलं चला चहा कमी, रोज व्यायाम सकाळ सकाळ चालू.
डोलच बरं काय ते वाळकुणाला सारखा आजार बनलं.
<laughs> आयुष्यभर म्हणजे पप्पाची तब्येत आवडते का तुला? आ ठीक आहे, स्वीट
पप्पा, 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 तुम्ही लग्नात किती हाडकुड होता?
लय एवढे कर्ग सारखं होतं ना, आता अंगठ्यासारखं झालंय हाय ना. बरं पप्पाची ही तब्येत आवडते का बिना तब्येतीत आवडतो पप्पा?
बिना तब्येत.
आणि अनुष्का तुला?
तब्येतीच आवडतं.
<laughs> अनुष्का तब्येतीच आवडतात पप्पा. असं गुबगुबीत माणसं आहे का ना, गुबगुबीत पप्पा चांगला वाटतो. असलं काय मारायला लागले वाणी आहे का नाही अश्विनी?
होय, मारायला लागल्या नाही मी, माझ्या उंचीच्या ह्याने माझं वजन बरोबर आहे.
<laughs> बरं, ठीक आहे, तर असू द्या.
मेंटेन ठेवते मी, वाढून देत नाही.
ठीक आहे, तर बाळाचं उरकलं, दमाने सगळ्या जायचं, दमाने यायचं. हं? ठीक आहे, आजपासून अनुष्का माझी सायकलवर जाणार आहे.
व्यायाम होतो बा सायकल गेल्यावर, भूक लागती,
उंची वाढते.
उंची वाढते ती.
उंची वाढती, नाही तर तुझी येवत सुद्धा नाही.
आणि तू पोलीस पोलीस होशील तू व्यायाम करून.
व्यायाम.
हा हा
चांगलं असतं सायकल गेल्यानं.
मी तर पायलट व्हायची.
सायकलवर गेलेलं.
गेल्या वेळेस सायकल जायची, त्याच्यामुळे उंची वाढली.
हा, ठीक आहे.
पायलट व्हायची ना बाळ तू?
नाही, माझी अनुष्का पोलीस होणार आहे, ठीक आहे.
पायलट आणि पोलीस इतकं असतं.
अगं, पोलिसाला किंमत असती.
पायलटला लय किंमत असते चिवा, लय लय.
पायलटला किंमत नसती.
माझं ऐकतो, पप्पाचं ऐकू नको.
बाळा.
पायलटला लय पैसे असते.
हा.
पैसे तर जाऊ दे.
बंडल असतं असा, एका महिन्याला असं बंडल असतं.
पण पोलिसांनाच किंमत असते बाळा.
पोलिसांना एवढाच असतो एवढा, आणि मग पायलटला एवढा बंडल असतो.
तसं नसतं अनुष्का.
तसंच असतं.
पोलीस व्हायचं, ज्यावेळेस तू पोलीस होशील, स्वतःच्या पायावर उभा राहशील.
पण त्यावेळेस त्या पायलट बनायला किती खर्च लागतो? एवढा एवढा लागतो.
<laughs> तसं पोलीस व्हायला खर्चच लागत नाही आज.
एवढा वाजला.
पण पप्पाला सगळं माहिती आहे, पोलीस व्हायला मेहनत, चिकाटी आणि अभ्यास लागतो. तो अभ्यास करशील, पोलीस होतील. ठीक आहे, तर चला ह्या गोष्टीवर बाय सगळ्यांना. आणि आता इथंच एंड करतो. आणि कसं वाटलं अश्विनीचे चुलीला स्वयंपाक? तर मस्तपैकी आम्हाला रोज चुलीवर स्वयंपाक करणार आहे का?
रोज मी चुलीवर स्वयंपाक करणार आहे आता.
अरे आज गॅस आणायचा आहे बा.
आणा किंवा इथे चहा वगैरे असं कोणी आलं गेलं.
बरं, ठीक आहे.
उन्हाचं, कारण उन्हाचं इथं हे होणार नाही.
ठीक आहे, तर अश्विनीला रोज चुलीवर स्वयंपाक करायचा आहे. ही आनंदी या, ठीक आहे. ती आनंदी तर मी आनंदी, मी आनंदी तर अनुष्का आनंदी, आणि अनुष्का आनंदी तर शिव आनंदी. तर आम्ही सगळीच आनंदी आणि आणि आम्ही चुलीत स्वयंपाक करतोय म्हणून आम्ही सगळेच हॅप्पी.
बस की.
तर चला, तर बाय सगळ्यांना.